तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षल, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे तर म्हणजे आपण पुण्याला अकोडीला. तर आता चला पटापट पटापट जाऊया. तर आज मित्रांनो मिशन आहे ते म्हणजे रूम शोधायचं. बॅचलर लाईफमध्ये रूम कशी शोधायची असते हे तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर चला आपण आता स्टेशनवर आलो, आपले दोन मित्र पुढे चालतात, ट्रेन पण आली, पटापट बसून आपण जाऊ अकोडीला. तर अकोडी पुण्यामध्ये आहे, तर तिकडे जाणार आहोत. तर आता बघणार आहोत आपण आजचा विषय कसा काय होते तो रूम शोधायचा. तर चला ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर गाईज आता आलोय आम्ही रूम बघायला इकडे आकोडीमध्ये. अजूनपर्यंत तरी रूम भेटले नाही. भिकाऱ्यासारखी भीक भीक मागितली गरिबांसारखी, गरिबी बनून आलो. सगळे लोक बोलली गरिबांसाठी रूम पाहिजे. तर अजूनपर्यंत तरी काय भेटले ना. आता बघतो पुढे जाऊन कुठे भेटते काय रूम. तर चला गाईज पटापट पटापट जाऊया. हे बघा आपले दोन थकलोय गाईज, दोन वडापाववर आज दोन वडापाव खाल्ले फक्त. सकाळपासून फिरतोय पण आपला मुद्द्यावर आत्ता मी बोललो रूम शोधायला आलोय. तर बघू इकडे दिसतंय, बघू पण गाईज खूपच महाग आहेत रूम. बघूया आपल्यासारखं नाही, बघू आता भेटते की नाही ते. चला फटाफट फटाफट जाऊया. काही प्रत्येक गावात भीक मागतोय, रूम काय भेटत नाही. तर गाईज दुपारचे आता तीन आठ झालेत आणि एक भेटलेला चुतिया माणूस आम्हाला. भेंडी बोलला रूम दाखवायला नाही तो रेंटवर, आणि असं म्हणजे बाहेरून कमिशन काढणारा असत नाही इकडे. तो भेटलेला चुत्यागिरी करत होता जाम गाईज. पहिले ऐकून घेतली चुत्यागिरी त्याची, नंतर गेलो त्याने भेंडी रूम तर दाखवले नाहीत, रूम फुल होते आधीच. पण एवढा माणूस चुत्या होता ना की असा राग आला ना की भेंडी शेवटला त्याचा रागच बाहेर काढला आणि मग तिथून थेट निघालो. आता चाललोय, दुपारचे तीन झालेत. इकडेच मा असे माले मागता, अजूनपर्यंत तरी रूमच नाही भेटले. तर अजून ट्राय करतो, नक्की भेटेल. बघूया आता. पूर्ण अर्धा तरी आकोडा फिरलोय आम्ही, तर अजून फिरतो. संध्याकाळी पाय घालत येणारच आहेत, तुम्ही बघणारच आहोत. तर चला चला पटापट पटापट आपण रूम भेटे काय बघूया.
चला तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज आराम केला जरासा, रूम नाही भेटली जरासा थोडक्यात आराम केला.
लोकल लोक करता वीस रुपये.
आपल्या एक खंडोबा मंदिर आहे तिथे, कुठे आहे बघा इथं नाव आहे खंडोबा मंदिराजवळ आराम केला. आणि आता परत थेट आपल्या सुरुवात कामाची चाललोय, रूम शोधायची. परत निघालोय आता. आता आम्ही बघूया कुठे जातोय ते. रिक्षा पकडतोय इथं, कुठेच रिक्षा पकडतो आता. तिथून थेट जाणार आहोत आता आपण डायरेक्ट देऊळ दुसऱ्या दुसऱ्या गावी. तर तोपर्यंत तुम्ही भेटा, मी पण भेटतो. चला. ई तर काय आता निगडीला आलोय. इकडे कुठे रूम भेटते काय तपास करतोय.
त्या तिथं.
काही स्पेशल उसाचा रस तर रस पिऊया गाईज. हा बघा. तर गाईज आता आहोत आम्ही साने गावामध्ये. तर प्रत्येक पॉइंट प्रत्येक कॉलनी फिरून आलोय. रूम का अजूनपर्यंत भेटली नाही. आता वाजले तर सहा आणि अजून भीक माग्यासारखेच फिरतो आम्ही. याला विचार त्याला विचार, हा सांगतो शंभर टक्के रूम भेटेल, तिथे जा, इथे जा, इथे जा, इथे जा.
कच्ची दाबेली बाबा,
असं फिरून फिरून काही दमलेले खूप आणि काही खाल्ले पण नाही.
कच्ची दाबेली.
आता बघतो खाऊनच पैसे चाललेत. पण तू देतच वाटतंय, तू देतच वाटतंय.
तू जाणार आहेस.
नाही जीपेला पैसे चेक करते, थांबा.
Phone is hang, phone is hang.
Hang होते म्हणजे समजेल किती लोड आहे लोड.
से हिस्ट्री बघ पहिले. सकाळपासून पंधरा वीस रुपये संपवा.
गाईज चला
किती भेटते ते पैसे.
या रिक्षावाल्याला विचारू का लास्ट. गाईज बोले कुठे जायचं आहे?
चला पेन दाबेली मारतो ना इथे.
गाईज रिक्षा पकडता बस. इथून रिक्षा पकडली तिथे गेलो, तिथून रिक्षा पकडली इथं आलो, पण रूम काय भेटत नाही. तरी पण बघू आता शेवटली ट्राय करू, मग जाऊ आपल्या आवडत्या रूमवर नेहमीप्रमाणे. चला ठीक आहे, पुढे भेटूया. तर काही तिथे येऊन भजी मस्तपैकी रपटवली आणि बिल आता जय शिंदे फाडतोय. आणि आता आम्ही जेवणाचा खर्च करू. आणि रूम बद्दल भावा काय बोलू शकतो? <laughs>
आम्हाला रूम नको जाप सोडता होतो.
भावानी पैसे पे केले. आता चला थेट जाऊया
रूम शोधायला.
रूम शोधायला. परत एकदा बारी रूम शोधायची. भावा म्हणजे रूम बद्दल काय बोलतोस?
हे सील पडला.
रूम भेटली की नाही? अशांनी वाटते आपला जॉब जाणार आहे.
तीन वेळा खंडोबा मंदिर
तर काही थांबा, तुम्ही काय आमच्या चॅनलवर कंटिन्यू राहून राहून मेले अशी, आम्हाला काय रूम भेटतच नाही. तर चला पुढे जाऊन बघूया रूम भेटते का परत एकदा ट्राय करून.
पाणी किती पण वापरा, शंभर रुपये महिन्याला. लाईट बिल किती येईल तो?
गाईज दिवसभर फिरलो, अजूनपर्यंत तरी रूम नाही भेटले. आता एक रूम माहितीत आले आणि चिकन थाली आता मागवले स्पेशल. लिंबू मार चल. लिंबू गाईज कसा मारते आपला मित्र आणि दमलोय. आणि असं काही लिंबूत रसच नाही पडत, यालाच नाही रस बाकी राहिलाय आता चालून चालून तर रस काय पडत. काही चला पटापट पटापट खाऊन घ्या. तर तुम्ही पण या खायला, तोपर्यंत खाऊन घेतो आम्ही. तर मित्रांनो आता टाईटमध्ये जेवण वगैरे झालेलं आहे, पोट एकदम टाईट भरले. आता चाललोय, एक जण रूम भेटलंय, बघू आता रूमचे एक आशा लावले एकानी. तर लास्ट अँड फायनल डिसिजन आईस. तर बघूया आता रूम भेटते का आम्हाला. आणि आता रात्रीचे एक नऊ वाजलेत आणि नऊच्या टायमिंगमध्ये अजून आम्ही अकोडा स्टेशनमध्ये आहोत. आणि आता बघू काय होते तो फायनल निर्णय. हे आता दोघं भाव जाणार आहेत रूम बघायला. हे दोघं भाऊ झालेत रूम बघायला आणि आपण रेल्वे स्टेशनवर थांबणार आणि त्यांची वाट बघत, आणि ते फायनल निर्णय घेऊन येतीलच. आणि मग तो निर्णय का असेल तो मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. तर बघूया पटापटापट येतील जाऊन, तोपर्यंत आपण त्यांचा वेट करू.
तो साफसफाई करायचं
रूम रूम दाखव ना एकदा, एकदा रूम दाखव. काही रूम बघूया, रूम बघूया. कडक आहे बेड बीड ओके, कडक आहे रे. काहीच रूम बघा, रूम बघा, भारी आहे.
गिझर
पत्रा आहे काय? काहीच पत्रा आहे.
अरे रूम भारी आहे, काय सांगतो, रूम भारी आहे.
एक नंबर टॉप, एकदम टॉप.
आता तर गाईज भारी रूम भेटलेली, पण काय जोक झाला माहितीये काय? ही बोलते भारी आहे गाईज, भारी आहे रूम, बोललो फक्त पत्रा आहे फक्त. तर भाव आपले बोलतात की बोलते तीच रूम आहे भाई भेंडी, तिथं एवढा कचरा आहे बाहेर की तुम्हाला काय सांगू गाईज. आणि तो जो आता आलेला आम्हाला भेटायला तो त्याला तिथे घेऊन गेलेला. भेंडी त्या रूम मध्ये आम्ही आधी जाऊन आलेलो. एवढे चुतियागिरी आहे भाई. म्हणजे आज रूम तर काहीच भेटली नाहीच, पण मला वाटलं ती भेटली, मी एवढा खुश झालेलो ना भाई. पण काय सांगू तुम्हाला, इधर इज्जतच निघाली भाई. ती आपले मित्र बोलतात की भाई तीच रूम आहे, भाई झालं ना शॉक डायरेक्ट. आज काय मूड ऑफ झाला थोडक्यात, जोकच झाला गाईज. तर रूम कशी वाटली भावांनो?
नाद खुला.
नाद खुला.
एकदम डेंजर रूम होती. पहिल्यांदा रूम अशी बघितली.
पूरा दिन रूम रूम रेंट में घूम रहा
पहिल्यांदा काही रूम बघितली
दुसऱ्यांदा बघितली.
पूरा दिन गए.
म्हणजे कातकरी परवडली तिथं राहायला, पण आदिवासी नाही. तर ठीक आहे गाईज, तर आता चाललोय आम्हाला तर रूम तर काय भेटली
भेटूच पुन्हा एकदा अशाच ब्लॉग मध्ये.
उधर अभी हम रूम देख के आए स्टेशन में आगे
नाही, तर आता चाललोय स्टेशनला डायरेक्ट. स्टेशनला एक ट्रेन गेली आमची, बघूया दुसरी ट्रेन भेटते काय.
और वो देखने आए थे, उससे भेटते लोणावळा.
रूम तर भेटली नाहीच, तर आता बघू स्टेशनवर जाऊ. होय, आजचा दिवस आमचा आहे ना एकदम थर्ड क्लास आहे, थर्ड क्लास.
काय करायचं?
काय
ठीक आहे, चला जाऊया स्टेशनवर लवकर.
पूर्ण साफ केली ना तरी नाही.
ती रूम चांगली आहे, खरं सांगतो, रूम चांगली आहे. काय नाही ती रूम आवडली मला ते ह्याच्यानी. आता गेलो.
रूमचा तर गाईज आता बघू, रूम तरी अजूनपर्यंत डन नाही केली. आपली लोकल ट्रेन आली आणि आता थेट लोणावळ्याला परत आपला चाललोय. शेवटी बसलोच एकदा तर गाडीमध्ये निवांत एकदम, पाय वगैरे वरती ठेवून आता ताणून झोप मारतो, झोपायला भेटली तर.
ते बसवाले काय फोन करतात?
आणि जातो थेट आता रूमवर. तर गाईज आपला आजचा रूम बघायला गेलो, हा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक काय करते. तर गाईज आपली टायमावर ट्रेन थांबलेली सिग्नलला आणि पटापट पटापट उतरलो. एक नंबर कमबॅक झाला. ही बघ आता लगेच उतर गेली ट्रेन. ह्याची बघा ट्रेन गेली. इथे सिग्नल नशीब लागलेला आमचा, आता नशीब होता म्हणून, नाही तर कधी ट्रेन थांबतच नाही, कारण आमचं हे रूम इथं जवळच आहे. त्यामुळं आम्ही ह्या सिग्नलची वाट बघतोच, थांबेल थांबेल थांबेल, पण कधी ट्रेन थांबत नव्हतीच, कदाचित थांबायची. आणि आता एवढं आमचं नशीब होतं की टायमावर सिग्नल लागलं आणि पटकन ट्रेन थांबली. तर मनापासून आभार, धन्यवाद काहीच ट्रेनचं. आता पटापट आपण रूमवर जाऊ. आज खूप थकलोय आणि जेवण वगैरे करूनच आलोय, त्यामुळे आता जाऊन डायरेक्ट हातरून वगैरे टाकून झोपू मस्तपैकी. तर चला गाईस पटापट पटापट रूमवर जाऊया. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर आजचा ब्लॉग आपला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आणि आजचा ब्लॉग आपला बॅचलर लाईफवर होता. तर मित्रांनो अशी बॅचलर लाईफ असते आपली की बघितलंच असाल तुम्ही, रूम शोधायला किती कष्ट करावं लागतं. आणि दिवसभर आम्ही धावलो, त्यातून पण जी रूम बघितलेली तीच तर बघितले, पण अजून डन नाही केले. तर बघू आपण डन करून कसं वाटतंय ते.
ना रूम आवडली तर जाऊ आपण तिथे. तर आपल्याला तिथल्या रूममधले ब्लॉग बघायला भेटतीलच थोडक्यात. तर आता समजले असेल मित्रांनो, Bachelor Life ही सोपी नसते कधी पण. तर ठीक आहे, कामासाठी काहीतरी थोडंफार मेहनत घ्यायला लागते, तर तशी आम्ही घेतली, आपल्या ब्लॉगद्वारे बघितलीत. तर धन्यवाद गाईज आपला ब्लॉग बघितल्याबद्दल. Tata, bye bye.